नमस्कार मित्रांनो, मी प्रल्हाद शेजूळ आणि Mangal Academy तर्फे आपण जी मॅथची सिरीज सुरू केलेली आहे या सिरीजचा आज हे दुसऱ्या चॅप्टरवरचं शेवटचं लेक्चर असणार आहे. आज हे लेक्चर संपलं म्हणजे आपला दुसरा चॅप्टर इयत्ता पाचवीचा संपून जातो आणि आपण तिसरा चॅप्टर सुरू करणार आहोत. आज काय राहिलंय, आपली फक्त एकच कन्सेप्ट राहिली, लहान मोठी संख्या ओळखणे. आता लहान मोठी संख्या कशासाठी ओळखायची असते, तर आपल्याला हे समजतं की समजा तुमच्याकडे किती पैसा आहे, माझ्याकडे किती पैसा आहे. मग आपल्याला जर विचारलं की दोघांपैकी कोणाकडे जास्त पैसा आहे किंवा कोणाकडे कमी पैसा आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला हे लागत असतं. किंवा समजा एखाद्याकडं एखाद्यानं वह्या आणल्या, दुसऱ्यानं वह्या आणल्या, मग कोणाकडे जास्त वह्या आहे, तर मग त्याच्यासाठी, किंवा एखाद्याकडे शेती आहे, दुसऱ्याकडे काही शेती आहे, तर मग कोणाची शेती जास्त आहे, मग हे कसं करायचं, तर आकड्याची तुलना करून आपण हे करत असतो. अशा प्रकारे आपण काय करत असतो, ला संख्येचा लहान मोठेपणा ठरवून मग त्या कोणाकडे जास्त आहे कोणाकडे कमी. आपण म्हणतो की एखादा व्यक्ती श्रीमंत आहे किंवा एखादा व्यक्ती गरीब आहे, मग कसं ओळखायचं एखादा व्यक्ती श्रीमंत आहे की एखादा व्यक्ती गरीब आहे, तर ह्या संख्येचा तुलना करू. आणि हेच आपल्याला पाचवीच्या गणितातून आता आपल्याला शिकायचं आहे. आता याच्यात काय करायचं, यात तुम्हाला काही नियम सांगतो बघा. सगळ्यात पहिले जी संख्या आपल्याला तुलना करायची आणि जिच्या संग तुलना करायची त्यामधले अंक मोजून घ्यायचे. अंक मोजल्यानंतर ज्या संख्येतले अंक जास्त भरतात ती संख्या मोठी, इतकं सोपं आहे. पण ज्या वेळेस दोन्ही संख्यांचे अंक सारखेच असतील मग त्यावेळेस काय करायचं, तर त्यावेळेस काय करायचं तेच आपण आता शिकणार आहोत. बघा आपल्याला काय केलंय, उदाहरण संग्रहामध्ये चौकटीत असे दोन चिन्ह दिले आणि यापैकी योग्य चिन्ह लिहा असं म्हटलंय. आता हे चिन्हाचा काय अर्थ होतो, आता बघा इथं आपल्याला चिन्ह दिलंय, ठीक आहे, कसं चिन्ह दिलंय इथं, हे असं. आता या चिन्हाचा काय अर्थ होतो, याचे दोन तोंड जिकडं ती तिकडं मोठी संख्या आणि याचं एक तोंड जिकडं तिकडं छोटी संख्या, एक छोटा असतो आणि दोन मोठे असतात, म्हणजे ज्या साईडला दोन तोंड ती संख्या मोठी संख्या. ठीक आहे, आपल्याला त्यांनी एक उदाहरण सोडवून दिलंय. आता मी तुम्हाला आत्ता नियम सांगितला, ज्या संख्येतले अंक जास्त ती संख्या कशी मोठी. आता बघा इथं किती अंक आहे, चार अंक, एक दोन तीन चार. इथं किती आहे, पाच, एक दोन तीन चार पाच, म्हणजे इकडं पाच आहे आणि इकडं चार आहे, म्हणून इकडली संख्या काय झाली मोठी. हे तर तुम्हाला लक्षात आलं असेल, ज्या संख्येत अंक जास्त ती संख्या मोठी, म्हणून त्यांनी काय केलं, मोठ्या संख्येकडे दोन तोंड दिली आणि छोट्या संख्येकडे छोटं. बघा म्हणजे एक तोंडावालं जे ते छोटीकडं आणि दोन तोंडावालं कोणीकडं मोठीकडं, असं हे करायचं असतं. आणि असं असे हे चिन्ह आपल्याला त्यांनी भरायचे सांगितलेले आहे. आता इथं काय केलंय बघा, इथं प्रश्न क्रमांक दोन मध्ये आता इकडे किती संख्या दिली आहे, सात, आणि इकडे किती संख्या दिली आहे, सात. बघा दोन्ही साईडला सात सात संख्या दिले, मोजून बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, इकडे सात आहे आणि इकडे सात आहे. मग आता काय करायचं, तर अशा टायमाला जसं आपण एकक दशक मोजत आलो होतो तसं न करता आता इथं काय करायचं, जर सारख्या दोन्ही बाजूला सारख्या संख्या असतील तर याचा पहिला अंक चेक करायचा. पहिला म्हणजे कोणत्या साईडचा, तर डाव्या साईडचा अंक. बघा ह्या संख्येची इकडली डावी साईड, ठीक आहे, इकडून अंक मोजायचे. आता मला पहिला अंक बघा वेगवेगळा दिसतोय, कोणता मोठा दिसतोय, दोन की एक, दोन, हा मोठा आहे ना, मग हा मोठा आहे तर ही संख्या काय झाली, मोठी झाली आणि ही संख्या छोटी झाली. मग जी मोठी तिच्याकडे दोन तोंड, असं हे चिन्ह आपण लिहायचं. हे लक्षात आलं. चला आता इथं, आता इथं काय दिले, इथंही सात संख्या दिले, इथंही सात संख्या दिल्या, कोणती छोटी कोणती मोठी कसं ठरवायचं तसंच बघा पहिली संख्या बघायची. अरे आता काय झालं, पहिली संख्या काय सारखी, मग आता काय करायचं, दुसऱ्या संख्येवर जायचं. बघा दुसरी संख्या कशी, ती पण पाच पाच सारखीच. आता कोण मोठं कोण छोटं नाही ठरवतायत, मग अजून तिसऱ्या संख्येवर जायचं. तिसरी बघा, अरे तिसरी सारखी इथंही नाही ठरवतायत, मग अजून पुढं चला पुढं, हा आता इथं तीन आहे इथं दोन आहे, कोणतं जास्त झाला, तीन जास्त की दोन जास्त, तीन जास्त, मग ही संख्या झाली मोठी. बघा ही संख्या झाली मोठी. जी संख्या मोठी तिच्याकडे दोन तोंड आणि जी संख्या छोटी तिच्याकडे एक तोंड. हे लक्षात आलं. असं हे सिम्बॉल टाकत जायचे. आता इथं इथं नऊ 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 दिले, इथे नऊ नऊ दिले. आता कोणती संख्या मोठी कोणती छोटी, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, जिच्यामध्ये अंक जास्त असतील ती मोठी आणि जिच्यात अंक कमी असतील ती छोटी. बघा आता इथं किती अंक दिले, सहा, आणि इथे किती दिले, पाच. पाच वाली कशी आहे, छोटी. मग म्हणून इथं काय करायचं असं. ओके, आता हे किती नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव आणि हे नऊ लाख आहेत, हे लाखात आहे. आणि आपल्याला हे माहिती आहे की जिथं लाख असतात ते हजारापेक्षा मोठे असतात. हे तर फक्त नव्याण्णव हजार आहे, इथं नऊ लाख नव्याण्णव हजार आहे. म्हणून आता असं वाचून ज्याला समजेल त्यालाही समजेल, पण ज्याला तेही नाही जमत त्यांना असं करायचं की संख्या मोजायची इकडे पाच भरतात इकडे सहा भरतात, जिकडे जास्त ते मोठं आणि जिकडे कमी ते छोटं. आलं लक्षात? असं ओळखायचं संख्येचा लहान मोठेपणा. आता इथं बघा प्रश्न क्रमांक पाच मध्ये इथं काय दिलंय, इथं किती संख्या दिली आहे सहा आणि इथं किती दिले आहे सहा, म्हणजे सेम संख्या झाल्या. आता सेम जरी झाल्या तर इथं किती पहिला अंक बघायचा, चार चार सारखा येतोय. मग काय करायचं, अरे याच्यावर नीट राहत, मग पुढचा अंक घ्यायचा. बघा हा लगेच दुसरा अंक काय बदलला, मग हा टेन हा किती नऊ, मग कोणता मोठा, हा मोठा नऊ, आठ कसा येतो छोटा येतो. मग हे बघा ही मोठी संख्या. असं आपण मोठ्याकडे दोन दोन टोकं दिले आणि छोटीकडे एक टोक दिलं. सेम तसंच इथं करायचं. इथं किती संख्या, किती अंकी संख्या आहे सात अंकी, आणि इथं किती आहे सात अंकी. मग काय करायचं, पहिला अंक कम्पेअर करायचं बघा, म्हणजे तुलना करायची. ती इथं तीन तीन आहे, चला पुढच्यावर. इथं पाच पाच आहे, सारखं चला, चला पुढच्यावर. इथं आठ आठ आहे, सारखं चला, अजून चला पुढं. इथं बघा, अरे आता शून्य मोठा की आठ मोठा, आठ मोठा, म्हणजे ही संख्या काय झाली, मोठी संख्या झाली.
समजलं? मोठेकडे दोन बाण दिले. अशा प्रकारे आपण हे जे चिन्ह आहे यापैकी योग्य चिन्ह इथं भरलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला उदाहरणसंग्रह सहा मधला प्रश्न क्रमांक एक संपला. आता प्रश्न क्रमांक दोन मध्ये आपल्याला चार प्रश्न दिले. प्रश्न क्रमांक दोन काय सांगतो? खालील उदाहरणे सोडवा. आता हे खालील उदाहरणे फक्त काय दिलंय, आपण हे जे असं केलं हेच फक्त आपल्याला मोठमोठ्या अक्षरात दिले, दोन पैकी तुलना करून सांगा असं ते सांगताय. मग याच्यात काय करायचंय, दोन संख्या दिलेल्या आहेत त्यातली आपल्याला तुलना करायची आणि प्रश्नांचे उत्तर द्यायचे. असे किती प्रश्न दिले आपल्याला? चार. आता त्यातला एक प्रश्न मी इथं लिहिलाय. आता आपण याच्यानंतर तीन सोडवू. बघा काय म्हणतो प्रश्न, स्वयंसिद्धा महिला बचत गटाने. स्वयंसिद्धा काय? स्वयंसिद्धा हे बचत गटाचं नाव आहे. आता बचत गटाचे वेगवेगळे नाव असतात. स्वयंसिद्धा बचत गट, समृद्धी बचत गट, हर्षदा बचत गट, कोणत्याही नावाने बचत गट असू शकतो. आता हे महिलांचे बचत गट असतात. तर हे स्वयंसिद्धा महिला बचत गटाने उडदाचे, उडदाचे म्हणजे उडीद, आपण उडदाचे जे पापड खातो ते उडदाचे तीन लाख पंचेचाळीस हजार पापड तयार केले. आणि स्वाभिमानी गट, एक स्वाभिमानी गट आहे, स्वाभिमानी गटा बचत गटाने किती केले? दोन लाख पंच्याण्णव हजार. मला तुम्ही सांगा तीन लाख पंचेचाळीस हजार जास्त की दोन लाख? तुम्ही बघता क्षणी सांगू शकता की सर तीन लाख जास्त आणि दोन लाख कमी, बरोबर आहे. आता इथं किती अंकी संख्या आहे? सहा अंकी. इथे किती अंकी संख्या आहे? सहा अंकी. सारखंच असल्यावर आपण काय करतो, पहिला अंक चेक करतो. पहिला अंक इथं तीन आहे, इथं किती आहे? दोन आहे. मग तीन मोठा की दोन मोठा? तीन मोठा. मग कोणती संख्या मोठी? तीन मोठी. कोणाची मग ही तीन लाख पंचेचाळीस हजार पापड कोण बनवलेले? स्वयंसिद्धा महिला बचत गटानं बनवलेले. मग पुढचा प्रश्न काय म्हणतात ते, पापड तयार केले तर कोणत्या गटाने अधिक पापड तयार केले? आपल्या त्या गटाचं नाव विचारलं त्यानं की कोणत्या गटाने जास्त पापड तयार केले. मला सांगा, स्वयंसिद्धा महिला बचत गटाचे हे पापड आणि स्वाभिमानीचे हे, मग स्वाभिमानी गटाने जास्त केले की स्वयंसिद्धा? तर स्वयंसिद्धा गटाने जास्त केले. मग आपलं उत्तर काय असेल? स्वयंसिद्धा. मग इथं लिहायचं हम्म स्वयं सिद्धा, हे आपलं उत्तर आलं, स्वयंसिद्धा बचत गट असं आपण उत्तर लिहायचं. आणि पूर्ण वाक्यात लिहायचं असलं तर स्वयंसिद्ध बचत गटाने अधिक पापड तयार केले. पण असं लिहायची गरज आहे, ते काय म्हणतात, कोणत्या गटाने अधिक पापड तयार केले, उत्तर लिहायचं स्वयंसिद्ध बचत गट. ठीक आहे. अशा प्रकारे आपण दुसरा प्रश्न जो की त्याच्यातला पहिला प्रश्न आपण सोडवला. आता उरले आपले दुस-, दुसऱ्या प्रश्नातले तीन प्रश्न आणि दुसऱ्या प्रश्नातला पहिला प्रश्न आपला सोडवून झाला. आता दुसऱ्या प्रश्नातला आपला दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न आणि चौथा प्रश्न आपण घेणार आहोत. आता आपल्याला दुसऱ्या प्रश्नातला दुसरा प्रश्न काय म्हणतो, तर अहमदनगर जिल्ह्यातील प्राथमिक शाळेतील मुलांनी, आता हे कुठले मुलं आहे, प्राथमिक शाळेतली मुलं आहे आणि अहमदनगर जिल्ह्यातले मुलं आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या प्राथमिक शाळेतील मुलांनी किती लाख, दोन लाख बिया जमा केल्या. तर पुणे जिल्ह्यातील प्राथमिक शाळेतील मुलांनी, आता प्राथमिक शाळेतली मुलं आहे, काही अहमदनगर जिल्ह्यातले काही पुण्यातले, तर अहमदनगर जिल्ह्यातल्या मुलांनी काय केलं, दोन लाख बिया जमा केल्या आणि पुण्यातल्यांनी किती केल्या, पुण्यातल्यांनी तीन लाख पंचवीस हजार बिया जमा केल्या. तर ते काय म्हणतात, जास्त बिया जमा कोणी केल्या. आपण आता जास्त कमी जास्तपणा कसा ठरवायचा हे आपण आता शिकलो. बघा इथं किती अंकी संख्या होती, सहा अंकी, आणि इथं किती, इथंही सहा अंकी. मग आपण काय करतो, पहिला अंक बघतो. मग पहिला अंक कोणाचा जास्त आहे, तर तीनचा. मग याचा अर्थ तीन लाख पंचवीस हजार काय जास्त आहे. आणि तसंही आपल्याला कळतं दोन लाखापेक्षा तीन लाख कसे आहे, जास्त आहे. म्हणून ही संख्या काय झाली, मोठी. मग ही कोणाची आहे, तर पुणे जिल्ह्यातील प्राथमिक शाळेतील मुलांची ती संख्या आहे. आणि ते प्रश्न काय विचारतायत, तर जमा केल्या तर या पहा कुठे तीन लाख पंचवीस हजार बिया जमा केल्या. ठीक आहे, जास्त बिया कोणत्या जिल्ह्यातील मुलांनी जमा केल्या, आपल्याला जिल्ह्याचं नाव विचारले. मला सांगा अहमदनगरच्या केल्या की पुण्याच्या? अहमदनगरने दोन लाख केल्या अहमदनगरच्या पोरांनी, आणि पुण्याच्या पोरांनी तीन लाख पंचवीस. म्हणजे उत्तर काय आलं, पुणे. ते प्रश्न हा नाही की कोणत्या म्हणजे किती जमा केल्या, प्रश्न हा आहे की कोणी जास्त केल्या. मग पुण्याच्या मुलांनी, मग याचं उत्तर काय लिहायचं, पुणे. पुणे नाही तिथे काही पुणे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न. आता इथं काय, प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी, प्रजासत्ताक दिन कधी असतो आपला, सव्वीस जानेवारीला. पंधरा ऑगस्टला काय असतो, झेंडावंदन. ठीक आहे, आणि सव्वीस जानेवारीला झेंडावंदन. दोन्ही झेंडावंदन मध्ये काय फरक आहे, एक प्रजासत्ताक दिन असतो आणि एक स्वातंत्र्य दिन असतो. तर बघा आता प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पंढरपूर तालुका आहे. आता पंढरपूर तालुका कुठे आहे, सोलापूरमध्ये. ठीक आहे, आता बघा पंढरपूर तालुक्यातील किती दोन लाख एक हजार तीनशे सहा स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केलं. म्हणजे झेंड्याला स्त्रियाही होतात आणि पुरुषही होते. म्हणजे आता बहुतांश ठिकाणी आपण बघतो की पुरुषच जास्त असतात, पण यांच्याकडे काय स्त्री पुरुष दोन्ही होते. ठीक आहे, बघा प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पंढरपूर तालुक्यातील दोन लाख एक हजार तीनशे सहा स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केलं. कुठं, पंढरपूरला. आता त्याच्या पुढं माळशिरस तालुका आहे, हाही तिकडलाच तालुका आहे. बघा माळशिरस तालुक्यातले एक लाख सत्त्याण्णव हजार दोनशे आठ स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केलं. तर ते काय म्हणतात, कोणत्या तालुक्यात जास्त स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केलं. बघा दोन तालुके दिले आपल्याला, एक पंढरपूर तालुका आणि एक माळशिरस तालुका. आणि पंढरपूरचे किती लोक आहे, दोन लाख, आणि इथले किती लोक आहे, एक लाख. मग दोन लाख जास्त की एक लाख जास्त, तर दोन लाख जास्त. पण आपण काय करतो, समान संख्या, इथं सहा अंकी संख्या, इथं सहा अंकी संख्या आहे, मग इथंही सहा आहे इथंही सहा आहे, तर आपण काय करतो, पहिला अंक बघतो कोणाचा जास्त आहे, दोनचा जास्त आहे. मग कोण जास्त, पंढरपूर. म्हणजे पंढरपूर मधील पंढरपूर तालुक्यातील स्त्री पुरुषांनी काय केलं? जास्त झेंडावंदन केलं, जास्त जणांनी. बघा मग आपलं उत्तर काय पाहिजे तर पंढरपूर. कोणत्या तालुक्यात जास्त स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केलं असा प्रश्न आहे आपला. मग कोणता तालुका आहे? पंढरपूर. ठीक आहे, ठीक आहे, हे विठोबारायाचं पंढरपूर. ठीक आहे, आता पुढचं बघा, आपल्याला पुढचं काय बघायचंय? आता शेवटचा प्रश्न. आता या प्रश्नात दोन जणांची तुलना केली, या प्रश्नात दोन जणांची तुलना केली, आणि याच्या पहिले आपण जो प्रश्न सोडवला त्याच्यातही दोन जणांची तुलना केली होती, आणि त्याच्या पहिले दोन संख्या दिलेली होती, तुलना केलेली होती. आता इथं जरा प्रश्न खूपच मोठा दिलाय आणि यात काय दिलंय? चार चार गट दिले. एका प्रदर्शनात अन्नपूर्णा महिला बचत गटाने, इथं एक अन्नपूर्णा महिला बचत गट आहे आणि त्याची इतक्या रुपयाच्या वस्तूची विक्री केली म्हणतं. मग निर्माण महिला गट आहे, निर्माण हे गटाचं नाव आहे, निर्माण नावाचा बचत गट आहे, त्याने इतक्या व आता आपण वाचू नये, चार लाख बारा हजार, ठीक आहे, चार लाख बारा हजार नऊशे रुपयाच्या वस्तूची विक्री केली. नंतर एक सृजन महिला बचत गट आहे, त्यांनी चार लाख तेहतीस हजार वस्तूंची विक्री केली, रुपयाच्या वस्तूची विक्री केली. नंतर एक सावित्रीबाई फुले नावाचा बचत गट आहे, त्यांनी पाच लाख अकरा हजार नऊशे सदोतीस रुपयांच्या वस्तूची विक्री केली. मग त्याच्यावर त्यांनी तीन प्रश्न विचारले. पहिला प्रश्न म्हणतो सर्वात जास्त विक्री कोणी केली, मग म्हणतो सर्वात कमी विक्री कोणी केली, आणि मग म्हणतो चढत्या क्रमाने लावा. मग आपण काय करायचं, आपल्याला उत्तर सर्वात जास्त शोधायचंय. मग आपण कसं शोधणार? पहिले हे बघून घ्या सगळ्या संख्या सारख्या आहेत का. बघा एक दोन तीन चार पाच सहा अंकी आहे. ही कशी एक दोन तीन चार पाच सहा अंकी आहे, एक दोन तीन चार पाच सहा अंकी आहे, आणि उरली कुठे अजून की एक एक कुठे गेली ही इकडं, एक दोन तीन चार पाच सहा अंकी आहे. म्हणजे ही संख्या ही सहा अंकी, ही संख्या ही सहा अंकी, नंतर कुठे गेली तिसरी संख्या, ही संख्या ही सहा अंकी आणि ही संख्या ही सहा अंकी. मग जेव्हा सगळ्या संख्या सारख्या असतात तेव्हा आपण काय सांगितलं, पहिल्या अंकावरून ओळखायचं. बघा आता पहिला अंक कोणता, इथं पाच आहे, मग पाच इथं चार आहे, कोण मोठा आहे दोन्हीपैकी, हे मोठं, मग याला सोडून द्या. यांच्यामध्ये चार मोठं की पाच मोठं, पाच मोठं, हेही सोडून द्या. चला ह्या पाच मध्ये ह्या पाच मध्ये, अरे इथं तर दोन सारखेच आले, आता काय करायचं, आपण पुढे जातो. हे दोन का सोडून दिले, कारण ते दोन्हीही याच्यापेक्षा काय झाले, छोटे झाले. बघा या दोन्हीची जर तुलना केली तर हा छोटा झाला आणि हा मोठा झाला, मग तो छोटा सोडून दिला, आपल्याला मोठा काढायचा आहे. या दोन्हीची तुलना केली तर हा मोठा आहे, मग हा छोटा सोडून दिला. मग आता ह्या दोन्हीची तुलना बघा, आता हे पहिला अंक काय झाला सारखा, मग दुसरं काय एक, आता याच्यात तुलना करून दुसराही सारखा, मग तिसरा घ्या, इथं एक आहे आणि इथं दोन आहे, मग कोण जास्त झालं, तर दोन जास्त झालं. ठीक आहे, आता कोण जास्त झालं, दोन, म्हणजे याचा अर्थ ही संख्या जास्त आहे. मग ही कोणत्या गटाची आहे, तर अन्नपूर्णा महिला बचत गटाची. याचा अर्थ सर्वात जास्त विक्री कोणा केली, अन्नपूर्णा महिला बचत गट. मग आपलं पहिलं उत्तर काय पाहिजे, चला आता इथं उत्तर लिहू आपण पहिलं, अन्न अन्नपूर्णा महिला बचत गट. हे झालं आपलं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. याच्यात सब प्रश्न खूप दिलेले आहे, म्हणून याच्यात बी असं करायचं आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण जे रोमन अंक लिहितो तसं याच्यात काय करायचं, दोन. दुसरा प्रश्न काय सांगतो, कोणत्या बचत गटाची विक्री सर्वात कमी आहे. आता ही जर सर्वात जास्त आहे तर ही येईल का सर्वात कमी? नाही. मग आपण पाच पाच, आता हे दोन तुलना केली, पाच पाच लाखावाले जास्त होते. आता याच्यापेक्षा छोटे कोणते, चार चार लाखावाले. हे बघा, हे चार लाखावाले दिसतंय का तुम्हाला? इकडे चार आणि इकडे चार. चला पहिले अंक तर सारखेच आहे, मग दुसरे घे, इथं एक आणि इथं तीन. कोणता छोटा रे? हा छोटा का हा? मग हा छोटा एक वाला. मग हे कोणत्या गटाचे आकडे दिले आपल्याला? निर्माण महिला गट. म्हणजे सर्वात कमी विक्री कोणा केली? निर्माण. हे समजलं का तुम्हाला? आपण अंकाची फक्त तुलना केली, ठीक आहे. मग इथं लिहा, हे बघा, निर्माण महिला बचत गट. आणि शेवटचा प्रश्न काय म्हणतोय ते, बचत गटांनी केलेली विक्री चढत्या क्रमाने लावा. जेव्हा चढता क्रम लावायचा असतो किंवा उतरता क्रम लावायचा असतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा चढता लावायचा, आपण एखादी पायरी चढत जातो तर तेव्हा काय करतो, पहिले आपल्याला छोटी पायरी असते, मग मोठी, मग अजून वर, मग आणखी वर, मोठा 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 वरती वरती जातो. म्हणजे जेव्हा चढता क्रम लावायचा असतो तेव्हा छोट्याकडून मोठ्याकडे जायचं असतं. बा छोट्याकडून मोठ्याकडं, म्हणजे आपण पायऱ्या जशा चढत जातो चढत्या क्रमानं, छोट्याकडून काय वर वरती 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 मोठ्याकडे जातो. आणि उतरता क्रम म्हणलं की मोठ्याकडून छोट्याकडं. मग आपल्याला त्यांनी काय सांगितलंय इथं, बचत गटांना केलेली विक्री चढत्या, म्हणजे आपल्याला छोट्याकडून मोठ्याकडे लावायचं. मग पहिले पाच लाखावाले घ्यायचे की चार लाखावाले? चार लाखावाले. आणि आपण आत्ताच काय केलं, सर्वात छोटा गट काढला, निर्माण महिला गट. मग निर्माण गट महिला गटाचे सर्वात कमी कुठे निर्माणचे हे, तर मग लिहा निर्माणचे, ठीक आहे. आता निर्माणचे आकडे आपण पहिले लिहू. मग आता चार लाख बारा हजार नऊ, चार लाख बारा हजार नऊशे. मग आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपण समजा इथं लिहिलं चार लाख बारा हजार नऊशे, ठीक आहे, चार लाख बारा हजार नऊशे. मग त्याच्या पुढे कोण, चार लाखावाला तो तिकडला. मग इथं बघा, आता हे चढता क्रमाने लावायचं आपण, आणि आपण चिन्ह कोणतं वापरतो, याच्यापेक्षा मोठ्याला असं चिन्ह वापरतो मोठ्याला, बरोबर का? आपण मोठ्याला काय करतो, ही छोटी छोट्याकडे, याच्यापेक्षा मोठ्याला असं चिन्ह वापरलं की नाही आपण सुरुवातीला, मग तसं चिन्ह वापरायचं. आणि तिथे किती, चार लाख तेहतीस हजार. मग इथं तुम्ही चार लाख तेहतीस हजार, अजून मोठं चिन्ह, कारण आपण छोटं आहे, छोट्याकडे छोटं चिन्ह, याच्यापेक्षा मोठं, याच्यापेक्षा मोठं आता पाच लाख वाले घ्यायचे. हे बघा, हे पाच, पण हे सर्वात जास्त संख्या आली होती. सर्वात छोटी कोणती होती, म्हणजे यांच्या दोन्हीपैकी छोटी कोणती होती ही. मग पाच लाख अकरा हजार नऊशे सदोतीस, पाच लाख अकरा हजार नऊशे सदोतीस. आता याच्यापेक्षा मोठी म्हणजे शेवटची. मग बघा ही पाच लाख बारा हजार किती उरले, बारा हजार तीनशे पंचेचाळीस. बघा, हिच्यापेक्षा ही मोठी झाली, हिच्यापेक्षा ही मोठी आणि हिच्यापेक्षा ही मोठी. असं आपल्याला या प्रश्नाचं उत्तर तीन स्टेपमध्ये काय करायचं होतं, लिहायचं होतं. ठीक आहे, अशा प्रकारे आपण पूर्णच पूर्ण सहा नंबरचा उदाहरणसंग्रह संपवलेला आहे आणि तुम्हाला लहान मोठेपणाही संख्येतला कळाला आहे. संख्याज्ञान चॅप्टरमध्ये आपण सुरुवातीपासून काय काय शिकलो तुमच्या लक्षात असेल, बरोबर आहे. आता याचं परत एकदा रिव्हिजन करायचं आणि आपल्याला आता पुढचा चॅप्टर सुरू करायचा आहे. आज आपला हा चॅप्टर इथंच संपतो आणि तुम्हाला हा चॅप्टर चांगला समजला असेल अशी आशा करतो. आणि तुम्हाला जर आपलं शिकवणं आपलं हे आवडत असेल, आपले लेक्चर, आपण कॉमेडी करत नाही पण सिरियस आपल्या परीक्षेला नवोदय असो, स्कॉलरशिप असो, जे काय असेल त्याला जे येतं ते नेमकेपणाने आणि अचूकपणाने काढणं तुम्हाला शिकवतो. अशाच प्रकारे आपण आता तिसरा टॉपिक पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. आज आपला संख्याज्ञान टॉपिक संपला, त्यामुळे आपण इथंच थांबूया. धन्यवाद.